अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुमच्या पण घरात जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर न चुकता तुम्हाला काही गोष्टी कराव्याच लागतात. त्या एक दोन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मग स्वामी तुमच्या वाईट काळामध्ये सुद्धा तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं आपल्या स्वामींचे वाक्य आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला स्वामींचा फोटो आणून दिला आणि घरात ठेवला म्हणजे झालं असं करू नका. बघा, आपण सर्वजण स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या सेवा करत असतो. स्वामी नेहमी आपल्याला मदत करत असतात आणि आपल्यावर कोणत्याही प्रकारची अडचण येऊ द्या, कोणतेही मोठ्यात मोठे संकट येऊ द्या, कितीही वाईट वेळ आली तरी त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर आपले स्वामी मार्ग दाखवत असतात. आपले स्वामी आपल्याला नेहमी मार्ग सुचवत असतात. काही ना काही मार्ग असे दाखवतात की ते आपण त्या संकटातून, किती पण मोठं छोटं संकट असेल तर त्याच्यातून आपण नक्कीच बाहेर पडतो. बघा, स्वामींची पूजा प्रार्थना आपण अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करत असतो. आपण स्वामींच्या मठामध्ये जातो, केंद्रामध्ये जातो, तसेच आपण आपल्या घरामध्ये सुद्धा स्वामींचा फोटो आणतो. आणि तुमच्या पण जर घरात स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर काही गोष्टींची तुम्हाला देखील काळजी घ्यायचीच आहे. अगदी छोट्याशा गोष्टी आहेत, पण या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला सांगते. जे स्वामींचे सेवेकरी आहेत तर त्यांनी त्यांच्या घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो हा आणायलाच हवा. आणि असेल तर ते सांगण्याचा प्रश्नच नाही, पण नसेल तर तुमच्या देवाऱ्यामध्ये स्वामींचा अगदी लहान फोटो किंवा मूर्ती ठेवली तरीही चालेल. अगदी मनोभावे त्या फोटोची, त्या मूर्तीची आपल्याला दररोज पूजा करायची आहे. जसे आपण देवाऱ्यामध्ये इतर देवांची पूजा करतो तसेच आपल्याला स्वामींच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा करायची आहे. पण कधी कधी काय होते, कळत नकळत आपल्याकडून काही चुका होऊन जातात. तर त्या चुका नाही झाल्या पाहिजेत आणि जर होत असतील तर त्या आत्ताच थांबवल्या गेलं पाहिजे, त्या चुका बंद झाल्या पाहिजेत. तर सगळ्यात पहिले म्हणजे पूजा करताना किंवा कोणताही महत्त्वाचे देवाचं काहीही कार्य करताना काळे वस्त्र घालू नये. गुरुवारी तर तुम्हाला काळे वस्त्र हे घालायचेच नाही. काळे कपडे हे अगदी एक ते दोन पूजांमध्येच, जसं की कालभैरवनाथांची पूजा असते त्यामध्येच काळे कपडे जे आहेत ते आपण घालू शकतो. पण बाकी इतर सर्व पूजनांमध्ये काळे कपडे हे वर्ज्य आहे. त्यामुळे स्वामींची पूजा करताना किंवा इतर देवी देवतांची पूजा करताना अजिबात काळे कपडे घालू नका. स्वामी हे श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत आणि दत्तांना तर काळे वस्त्र अजिबातच चालत नाही.
त्यामुळे स्वामींची तुम्ही माळ जप करत असाल किंवा काहीही कोणतीही सेवा करत असाल तर त्यावेळेस काळे कपडे अजिबात घालू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणजे जे पण कोणी स्वामी भक्त आहे किंवा आपण स्वामी भक्त नसो, पण ज्यांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असते त्यांना दररोज तुम्हाला मुजरा करायचा आहे. मुजरा कसा करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आपल्याला जमिनीला स्पर्श करून मुजरा करायचा आहे, डोकं टेकवायचं आहे. तीन वेळेस आपण मुजरा करतो. तसेच मागचा हात आपल्याला मागे ठेवायचा आहे आणि खाली वाकून मुजरा करायचा आहे आणि खाली नाक घासायचं आहे. याला मुजरा करणं असं म्हणतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मुजरा तर आपण दररोज करत असतो, काही जणांची दिनचर्या म्हणून आपण जसं आंघोळ करतो तर तसंच आपण मुजरा करायचा का? तर हो, तुम्ही बाहेर जाताना किंवा कुठून आल्यानंतर तुम्ही अंगाला हे वळण लावूनच घ्या. हे स्वतः दररोज मी स्वामी महाराजांना आंघोळ झाल्यानंतर मुजरा करणार, स्वामींची पूजा करायची आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. किती पण घाई असू द्या, मुजरा करायला दोन मिनिटेसुद्धा लागत नाहीत. स्वामींना मुजरा करायचा आहे आणि मगच आपल्याला आपल्या कामासाठी बाहेर जायचं आहे. आणि हे बघा, तुम्ही जाताना स्वामींना सांगा की मी बाहेर चालले आहे, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा या, नक्कीच माझ्यासोबत या. तुम्ही कुठे जाणार आहात तेव्हा तुम्ही स्वामींना जवळ ठेवा. जेवढा तुम्ही स्वामींच्या समोर नतमस्तक व्हाल तेवढे ते तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. तुम्हाला अचानक कुठेतरी बाहेर गावी जायचं असेल तेव्हा तुम्ही स्वामींना पण मुजरा करूनच बाहेर पडा. स्वामींना सांगा की स्वामी मला असं अचानकपणे जावे लागते, तुम्ही पण माझ्यासोबत चला. स्वामींना जेवढे तुम्ही द्याल ना तेवढे स्वामी त्याच्या दुप्पट तिप्पट तुम्हाला देतील. आणि स्वामींची साधीभोळी सेवासुद्धा खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्टीची परतफेड ते आपल्याला आयुष्यामध्ये करत असतात. आणि तुम्ही स्वामींशी बोला. जेव्हा तुम्ही रात्री झोपसाल एकदा स्वामींना सांगा की आजचा माझा दिवस चांगला गेला. आपण वाईटच झालं तेव्हाच देवाकडे जातो, हे असं झालं तसं झालं तेव्हा मला या संकटातून बाहेर काढ. चांगलं झाल्यावर आपण देवाला सांगत नाही की देवा आज माझ्यासोबत असं झालं तसं झालं चांगलं झालं, त्याबद्दल आपण थँक्यूसुद्धा कधी देवाला म्हणत नाही. तर तुम्ही पण एक सवय लावून घ्या, जेव्हा तुम्ही बेडवर जाता तेव्हा दोन मिनिटे फक्त शांत बसून तुम्ही हात जोडा आणि स्वामींना आजच्या दिवसामध्ये घडलेल्या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी अगदी तुम्ही स्वतः सांगा. आणि त्या गोष्टींबद्दल तुम्ही मला या वाईट संकटातून बाहेर काढाल मला माहिती आहे, किंवा माझ्यासोबत जे काही चांगलं झालं त्याबद्दल स्वामी मी तुमचे आभारी आहे असं स्वामींना म्हणत जा. स्वामींचे तुम्ही जेवढे कराल ना तेवढं तुमच्यासाठी चांगलं असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासोबत कधी पण काहीही दुर्घटना घडणार नाही. स्वामींच्या समोर आपण अगरबत्ती लावतो, स्वामींजवळ त्याचा अंगारा पडतो आणि ते अगरबत्ती जर ते तुम्ही दररोज सकाळी कपाळावरती लावत जा.
इथे जाताना सोबत घेऊन जात जा. याच्यामुळे काय होतं की स्वामी ते आपल्यासोबत नेहमी राहतात आणि कधी पण आपल्यावर वाईट गोष्टी ज्या आहेत ते वाईट संकट, अडचणी, दुःख हे येत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्या घरामध्ये असेल तर एक नियम आवर्जून पाळायचा आहे, तो म्हणजे दररोज तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. जसं की मी तुम्हाला नित्यसेवा सांगितली आहे की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील दररोज तीन अध्याय वाचावेत. या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत, तर ते सात दिवसांमध्ये संपतात. तर दररोज तीन अध्याय, त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. अकरा माळी म्हणजे एका माळीमध्ये एकशे आठ मणी असतात. तर अशा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि तारक मंत्र याला नित्यसेवा म्हणतात. मला वेळ नाही, सकाळी जॉब असतो, लहान मुले आहेत, मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? तर फक्त एक माळ तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला माळ जप करायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर स्वामींचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे ना, तर ही एक गोष्ट तुमच्या घरामध्ये दररोज घडलीच गेली पाहिजे. घरातल्या एकाने जरी नित्यसेवा केली, मिस्टरांनी केली किंवा तुम्ही केली तरीही चालेल. आमच्या घरामध्ये फक्त कंटिन्यू सेवेमध्ये असतात, ते दररोज स्वामीचरित्र सारामृत अध्याय वाचतात आणि विष्णू सहस्त्रनामसुद्धा वाचत असतात. अशा सांगणाऱ्या महिला देखील आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळतात. आणि जर का घरामध्ये स्त्रिया सेवा करत असतील तर काही कारणांमुळे त्यांना त्या सेवेमध्ये खंड पडतो आणि पुरुषांनी केलेली सेवा जी असते त्याचे आपल्याला अधिक लवकर फळ मिळते. म्हणजे पुरुषांनी केलेली सेवा ही स्त्रियांपेक्षा जास्त लागू पडते. त्यामुळे खूप वेळ द्यायची गरज नाही. फक्त नाही जमलं ना तर मी तुम्हाला सगळ्यात शेवटी हेच सांगेन की तुम्हाला नाही जमला जमत आहे तर तुम्ही फक्त स्वामींना दररोज येता जाता मुजरा करा आणि एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि स्वामींना मुजरा करा. स्वामींचे रोज ध्यान करा, स्वामी सोबत आहेत आणि तुम्ही स्वामी आमच्या सोबतच राहा असे रोज स्वामींना प्रार्थना करत राहा. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. जेवढे तुम्ही मनोभावे सेवा कराल तेवढी तुम्हाला फळप्राप्ती होईल आणि तुमचे सर्व चांगले होईल. आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे. मूर्तीला, फोटोला, तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा आल्यासारखं तुम्हाला वाटेल. तर या अतिशय सोप्या गोष्टी आहेत. फक्त आपण स्वामी हे आपल्याच घरातले कोणीतरी आहेत असं तुम्हाला वाटायला लागेल. आणि तुम्हाला एकदा का सवय झाली ना तर कधी पण तुम्हाला एकटं वाटणार नाही. बघा, तुमच्यावर चांगले दिवस येतात तेव्हा तुमच्यासोबत सगळे असतात, पण जेव्हा तुमच्यावर वाईट दिवस येतात तेव्हा कोणीच नसतं. तर अशा वेळेस आपले स्वामीच आपल्यासोबत असतात. तर या गोष्टी नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला शंभर टक्के त्याचे अनुभव येतील. स्वामींची मनोभावे सेवा करा, अगदी साधी सोपी सेवा करा, त्याचाही तुम्हाला आयुष्यामध्ये खूप खूप फायदा होईल.
श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. पुन्हा भेटूयात अशाच स्वामींच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.